चिंगी महिन्याची झाली नाही तोच. लेखक शंकर काशिनाथ गर्गे यांनी दिवाकर या नावाने नाट्यछटाचे लेखन केले आहे. मराठीतून नाट्यछटा लिहिणारे ते पहिले लेखक होते. त्यांचा जन्म 1889 मध्ये आणि स्वातंत्र्यापूर्वी 1931 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. इंग्रजी साहित्यिक ब्राउनिंग यांच्या ड्रॅमॅटिक मोनोलॉग या लेखन प्रकारावरून प्रभावित होऊन दिवाकरांनी एकूण 51 नाट्यछटांचे लेखन केले आहे. त्यांची एक नाट्यछटा चिंगी महिन्याची झाली नाही तोच, म्हणजे नुकत्याच जन्मलेल्या मुलीसाठी आई वात्सल्याने काय काय स्वप्न पाहते त्याची ही विनोदी नाट्यछटा चिंगी महिन्याची झाली नाही तोच. आता मी या नाट्यछटेला सुरुवात करत आहे. कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. काळी आहे का मला मी? कशी गोरी गोरी पान आहे. अगं हो हो हो, तुलाही दागिने करायचे. आता आमच्या चिंगीला सरी करायच्या, बिदड्या करायच्या, झालं तर वाळे साखळ्या सगळे सगळे दागिने करायचे ते. मग कसा छानदार परकर नेसायचा, पोलकं घालायचं आणि मग ठुमकत ठुमकत शाळेत जायचं. नाही ग बाई, शाणी होईल बबी माझी, मोठी मोठी बुका वाचील आणि मग बाराच सोनीच्या आमच्या लगीन. पण खरंच सोने, तुला नवरा काळा हवा की गोरा? काळा नको ग बाई, माझ्या छबीला कसा नक्षत्रासारखा अगदी चित्रासारखा नवरा मिळेल हो. असं थाटाचं लगीन करीन की ज्याचे नाव ते आहात कुठे, हजार हुंडा देईल हजार. ताशे वाजंत्री चौघडा होईल तर बेंडबाजा सुद्धा लावायचा. वरात पण निघेल म्हणावं. नळे चंद्रज्योती झाडे यांचा काळ लखलखाट होईल. पण खरंच गडे ग चिंगी, मग तू भांडायची नाहीस ना? जर का घरात भांडलीस तर पहा मग. माणसाला कसं मुठीत ठेवायला हवं. संसार अगदी सोन्यासारखा झाला पाहिजे. आणि हे बघ, आपला आधीच सांगून ठेवतीये, पहिलं बाळ पण इतकंच व्हायला हवं. पुढची हवी निकर खुशाल आपल्या घरी. मोठी दैवाची ग माझी चिंगी. पुष्कळ मुलं होतील माझ्या बबीला. पण काय ग, तुला मुलं झालेली आवडतील की मुली? मुली नको ग बाई, कार्ट्यांचा मेला तो झंझाट. एकापेक्षा एक असे सगळे मुलगे होतील म्हणावं. मुलगे तसंच गाडी, घोडे, कपडे, लत्ता कशा कशाला म्हणून काही कमी पडायचं नाही. बरं बरं, इतक्यात नको काय चढून जायला. मोठी दिमाग दाखवती आहेस मला. पहा पहा, बघतीये पहा कशी. पण कार्टे, बोलूच तर नको माझ्याशी. असा तुझा गालगुच्चा. ए ग बाई, मी तुझ्या संग कसं सोन्यासारखं बोलतीये आणि तू नुसती आपली नाटक नाही ग बाई, माझे नाटक. म्यू म्यू म्यू. धन्यवाद.